या नाटकात असं दिसत जातं की प्रत्येकजण आप आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी काय करत आहे, आपलं अस्तित्व शोधतंय त्या घरात, त्या मुंबईत, त्या राज्यात, त्या देशात. आणि बायको जी ऑलरेडी त्या घरातच अडकली आहे आणि मग रिटायर झाली चाळ आणि घर जाणार आहे, ह्यातून जे काय घ घटना घडतात या नाटकात, that is the अस्तित्व. आणि लोकांनी खूप आवडेल आणि लोक खरंच विचार करतील या नाटकावर. हे डेअरिंग आहे असं नाटक तू कमर्शियल मी मग करतोय ॲज अ ॲक्टिंग ॲक्टर म्हणून, तर हे मी माझ्याच प्रोडक्शनमध्ये करू शकेन. आणि एखादी कलाकृती जर मी करतोय, मला आवडलं म्हणजे मी करणार ते चांगलं आणि चांगली होणार.
यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंचवीस वर्षानंतर पुन्हा सिरियस रोल प्रेक्षकांसाठी खूप पर्वणी असणार आहे. तुमच्या दोन प्रोमोजनी खूप धुमाकूळ घातले. सो पहिल्यांदा नाटकाविषयी काय सांगाल?
तुम्ही चांगली आठवण केली. अधांतर, अधांतर हे नाटक माझ्या सुर करिअरच्या सुरुवातीचं होतं, म्हणजे ऑल the best नंतर आलेलं अधांतर. मी ज्या चाळीत राहिलो लालबाग परळला, तिथलीच गोष्ट आहे ती. आणि ती कशी घडत जाते, काय मिल वर्कर ज्या संपानंतर त्या घराची कशी वाताहत होते, ती स्टोरी होती. हे नाटक आता जे करतोय अस्तित्व, हे म्युन्सिपल कॉलनीत म्हणजे म्युन्सिपलच्या चाळीमध्ये राहणाऱ्या एका कुटुंबाची गोष्ट आहे. आणि जे माझं कॅरेक्टर आहे ते साफ सफाई कामगार त्या त्याचं कॅरेक्टर आहे आणि त्याच्या घरातली गोष्ट. आणि मग ती गोष्ट, त्या गोष्टीत तुम्ही पडलात, प्रेमात पडलात की तुम्ही आपोआप त्या आपल्याच घरात एखादी गोष्ट घडते की नाही, तसाच तो सूर सुरू होतो. आणि नंतर मग मुलगा, मुलगी, बायको, मी, शेजारी, या नाटकात असं दिसत जातं की प्रत्येकजण आप आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी काय करत आहे, आपलं अस्तित्व शोधतोय त्या घरात, त्या मुंबईत, त्या राज्यात, त्या देशात. आणि मग ती गोष्ट अशी छान घडत जाते. आणि मग प्रत्येकाला वाटतं की माझे बाबा पण असेच आहेत, माझी माझी बहीण किंवा माझा भाऊ किंवा मी किंवा माझी आई, ही रिलेट करत जाण्याची गोष्ट आहे. प्रत्येकाच्या घरात खरं तर घडत असते आणि घडतेच. आणि जेव्हा वडिलांचा हा रिटायरमेंटच्या जवळ आलेल्याची वेळ, मुलाला नोकरीसाठी जाताना तो कसा उथळपणा त्याचा कारणीभूत ठरतो आणि मुलीचं लग्न ठरते नाही ठरते यात अडकलेली बहीण आणि बायको जी ऑलरेडी त्या घरातच अडकली आहे आणि मग रिटायर झाली चाळ आणि घर जाणार आहे, ह्यातून जे काय घ घटना घडतात या नाटकात, that is the अस्तित्व. आणि खूप छान मस्त पद्धतीने लेखकाने मांडलं आहे. ही एकांकिका होती जी निर्वासित नावाची, जी खूप स्पर्धेत गाजली. मग राज्यनाट्य स्पर्धेत हे दोन अंकी नाटक पण छान गाजलं. जेव्हा मी ऐकलं तेव्हा मलाही खूप आवडलं आणि ह्याचं नाटक व्हावं कमर्शियलला असं मला वाटत होतं. आणि अविनाश नारकर आणि चिन्मयीने मला सांगितलं की हे नाटक एकदा ऐकून घे आणि आवडलं आणि मी हे नाटक करतोय. खूप छान आहे, मला भावलं. अधांतरचा विषय काढला त्याचा बरोबर आफ्टर अधांतर मला जास्त भावलेलं नाटक आहे. मध्ये मी एक वेगळं सिरियस नाटक केलं होतं, ते पण welcome जिंदगी, ते पण खूप छान नाटक होतं. कॉमेडी नाटकं करतोच आहे, करत राहणारच आहे, पण अशा काही वेगळ्या धाटणीचे रोल किंवा धाटणीचे विषय जेव्हा समोर येतात तेव्हा ते आपण का करून पाहू नयेत हा विचार याचा कलाकार म्हणून येतोच माझ्या मनात आणि तो आला आणि मी आता करतोय.
सर, आता आम्ही रिहर्सलला बघितलं की ज्यावेळी तुम्ही नाटकं करता त्यावेळी तुमचा पूर्ण जो रंगमंचाचा वावर असतो तो वेगळा असतो. ह्या नाटकामध्ये तेवढं शांत राहून त्या सगळ्या गोष्टी करणं, तसे डायलॉग्स घेणं, एक नट म्हणून तुम्ही ती जर्नी कशी एन्जॉय करता?
खूप शांत आहे, खूप शांत. हां, आता तर रिटायरमेंटचं वय आहे खरं आणि अजूनही मुलगा स्थिर नाही आहे, त्यात तो अडकलेला बाप आहे, तो डिस्टर्ब आहे सतत. तो गावच्या घरात पण अडकला आहे, ते सगळ्यांचंच केलं आहे भावा, गावचं इकडे तिथे अडकलं आहे, घरात अडकलं आहे, हे घर आता पण हातातून जाणार आहे, त्यात तो अडकला आहे. त्यामुळे तसा त्याची एनर्जीच मुळात ओझ्याने एनर्जी कमी होते ना सगळ्या, तर त्या ओझ्याने एनर्जी कमी झालेली आहे, म्हणून तो जरासा संत आहे हा बाप, पण खूप प्रॅक्टिकल आहे, इमोशनल आहे. आणि बायको, मुलगा, मुलगी यात कोण विलन वगैरे नाही आहे, पण प्रत्येकाने त्या त्या ह्याच्यातली त्याची मांडणी केली आहे ना प्रत्येक कॅरेक्टरची, ते आपल्याला आपल्याला पटत जाते. आधी वाटतं की अरे असं काय चाललं असं, पण पण ते प्रत्येकाची मतं पटतात. आणि ज्या पद्धतीने नाटक आपल्या घरात कसं आहे, कधी मोठा भाऊ काय बोललं आपल्याला आवडत नाही, किंवा आई कधी अचानक अशी काय बोलली किंवा बाबा असे काय बोलले, पण त्या मागे काय ते कारण असेल ना, आपण रिलेट करत जातो प्रत्येक वेळेस. कारण माझा भाऊ किंवा माझी बहीण माझी बहीण किंवा माझा माझे वडील किंवा मीच, असं ते तेवढी ताकद आहे नाटकात. त्यामुळे हे नाटक फॅमिलीयर आहे, फॅमिलीने बघण्यासारखं आहे. मी फक्त प्रमोशन वेगळ्या पद्धतीने करतोय का, कारण लोकांना असं वाटू नये की मी कॉमेडी नाटक करतोय, नाही का, आता असं त्यांचा भ्रमनिरास करणं चुकीचं आहे. ते विनोदी नाटक नाही आहे, पण हे आपल्या घरातलं आपल्या जवळचं नाटक आहे, हे मात्र तेवढंच ताकदीने सांगतो. आणि लोकांनी खूप आवडेल आणि लोक खरंच विचार करतील नाटकावर. हे डेअरिंग आहे असं नाटक तू कमर्शियल मी मग करतोय ॲज अ ॲक्टिंग ॲक्टर म्हणून, तर हे मी माझ्याच प्रोडक्शनमध्ये करू शकेन. आणि एखादी कलाकृती जर मी करतोय, मला आवडलं म्हणजे मी करणार ते चांगलं आणि चांगली होणार, आणि माझ्या प्रोडक्शनमध्ये त्याचं प्रेझेंटेशन होतं आहे, त्याचं मला अभिमान आहे. आणि टीम चांगली आहे सगळी. चिन्मयी आहे, चिन्मयी खूप छान ॲक्ट्रेस आहेच, छान माणूस म्हणून आहे ती, उत्तम गृहिणी आहे, उत्तम मैत्रीण आहे. जयराज नायर म्हणून माझ्यासोबत काम करतात, ते बरेच वर्ष करतात, सैरी पण मध्ये पण आहे ते, ह्या नाटकात ते पण वेगळा रोल करतात. दोन मुलं आहेत ते पहिल्यांदा नव्याने येत आहेत, ते म्हणजे हार्दिक जाधव आणि सलोनी सुर्वे.
खूप छान स्पर्धेतली एक एनर्जी आहे त्यांच्याकडे, ती स्पर्धेतली एनर्जी दिसते त्यांच्यात, त्यामुळे त्यांना welcome करून हे नाटक आम्ही प्रेझेंट करतो.
ओके सर, तुम्ही फक्त पहिल्यांदा नाटकाची निर्मिती करणार होता, त्याच्यानंतर काही अभावी ते कॅरेक्टर अजून एक अभिनेता करू नाही शकला, त्याच्यानंतर तुमच्याकडे आला. तुम्हाला हे कॅरेक्टर खुपवत होतं, म्हणजे हे बोलवत होतं की
खरं तर मी जे ऐकलं ते मला खुणवत होतंच नक्की कॅरेक्टर, पण अविला मी अविने सांगितलं म्हणून मी अविनाश नारकर आमचा मित्रच आहे, खूप माझ्या जवळचा मित्र आहे तो, त्याने मला सांगितलं की ते ऐकून घे. मी ते ऐकलं, मी नाही सांगितलं. मग मी डोक्यात फिक्स केलं होतं अविनाश नारकर आणि चिन्मयी आहे, मग तो प्रोड्यूस प्रोड्यूस करणार होतो. पण नंतर बिचारा अविची अतिव्यव व्यस्त झाला तो, त्याचे एक सिरियल परत दुसरी सिरियल, तरी त्याच्या अनुषंगाने आम्ही करणार होतो, पण तालमी पण तो बिचारा खूपच अडकला त्याच्या कामात, म्हणून मग शेवटी ते मी करायला घेतले. आणि मला बरं मला ते खुणवत होतं की हा रोल आता करतोय तर मग त्याला जर चांगल्या पद्धतीने माझ्या पद्धतीनं ते कसं होईल असं. पण लेखक दिग्दर्शक कॉन्फिडंट आहे त्याच्या का गोष्टीबद्दल आणि खूप छान पद्धतीने त्यांनी मांडलं आहे ते.
ओके, एक फक्त शेवटचा प्रश्न सर, आपले डिरेक्टर सर, रायटर सर ज्यांनी लिहिले ते खूप नवीन नवीन कला, नवीन डिरेक्टर रायटरसोबत काम करणं हे किती हे असतं, म्हणजे चॅलेंजिंग असतं किंवा काय असतं एक?
ते चॅलेंज असं नाही, बघा कधी कधी आम्ही पण नवीन होतोच की आमच्यावर पण कोणी विश्वास ठेवलाच असेल. टॅलेंट महत्त्वाचं आहे मुळात, आणि तो जर कॉन्फिडंट आहे त्याच्या कामात, त्याच्या प्र प्रेझेंटेशनमध्ये, ज्या पद्धतीने त्यांनी मला ते नाटक वाचून दाखवलं, त्यावेळी मी तो वि दुसरा विचारच नाही केला की तोच इवन सेट नेपथ्य पण तो स्पर्धेतलंच आहे, सचिन गावकर तो करतोय, नंतर लाईट्स पण श्याम चव्हाण आहे ज्यांनी केलं इथे या स्पर्धेला, त्यालाच बोलवलं आम्ही. असं कुठे काय तो विचार नाही केला की कमर्शियलचे वेगळे गणित आहेत काय, कमर्शियलचे माझे मित्रच आहेत ना बाकीचे, म्हणजे ज्यांना आम्ही नेहमी आम्ही करतोच काम, पण ही टीम ह्यांचा प्ले प्रेझेन्स आणि यांची काम करण्याची उत्सुकता आणि एनर्जी हेच आम्हाला खुणवते नेहमी, आणि म्हणून कुठली टीम त्याची हलवलेली नाही.
ओके, सो शुभारंभाचे प्रयोग कसे कसे असतात?
तीन तारीख म्हणजे तीन नोव्हेंबरला दुपारी साडेचार वाजता बोरिवलीला आहे प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह. चार तारखेला दुपारी साडेचार वाजता दीनानाथ नाट्यगृह प पार्ला. पाच तारखेला दुपारी साडेतीन वाजता शिवाजी मंदिर दादर, आणि पाच तारखेला रात्री साडेआठ वाजता गडकरी रंगायतन ठाणे. असे सध्या चार शो आहेत. मग दिवाळीत जरासा गॅप आहे नाटकाला, सहीचे शो लावले दिवाळीत, आणि परत अठरा एकोणीसपासून मग ह्याचे शो चालू आहेत. त्यातला अठरा वाशीला आहे, एकोणीस परत बोरिवली आहे, मग परत पंचवीस पनवेल आणि परत काहीतरी दामोदर, असे ते थिएटर्स लावत चालले.
Okay, thank you thank you.
Thank you.